कशा तुम्ही सर्व? मी आता गावी आलेली आहे. मला एक गावी येऊन 2 दिवस झालेत आणि मी आता काकीसोबत कपडे धुवायला आली आहे नदीवर. ही बघा, काकी कपडे धुती आहे इथे.
हाय.
आणि ही नदी,
आता करू नको माझ्या.
नदी नाही तर व्हाळ आहे हा. इथे गावी सुद्धा ऊन एवढं जास्त आहे ना, बाप रे बाप, विचारू नका. आता थोडेच कपडे बाकी आहेत, आता कपडे पिळून आता जाऊ घरी. पाय सरकले, पाय सरकले.
किती वाजले? 10.
हो, 10 वाजलेच असतील.
बघ मोबाईलमध्ये.
चालायचं म्हणजे एक मुश्किल आहे बापरे. कसे लोक चालतात काय माहिती ह्या रस्त्याने. वाट बघा ही कशी एकदम. हे रतांबे अजून पिकले नाही आहेत, कच्चेच आहेत सर्व. हे बघ, सर्व कच्चे आहेत अजून, एकात एक पिकलेलं आहे. ही बघा, ही स्मशानभूमी आमची. पहिलं हे असं नव्हतं बांधलेलं, तेव्हा काही समजायचं नाही की इथे स्मशानभूमी आहे की नाही ते ना काकी. आता हे बांधल्यावरती समजतं तरी की स्मशानभूमी आहे. आणि ही आमची पायवाट आहे, आम्ही रोज इथून येतो जातो, म्हणजे एवढी भीती नाही ना इथे. रोज आम्ही यायचं जायचं इथे. फणस बघा, आमच्या गावात फणसाची कमी नाही, फणसाची, आंब्याची, काजूची कसलीच कमी नाही ना, रत्त्यांब्याची कमी आहे. हे बघा, हे पूर्ण झाड मागे पण ह्याच्यापेक्षा जास्त आहेत. हे बघा, जनता भाजी बोलतात आमच्या इथे ह्याला, जनता भाजी. किती बघा लागले. उफ, दम लागला ही घाटी चढून. एक भाकरी पण जिराली. हे बघा, ह्या खालच्या साईडला ती बघा, तिकडे माणसं कपडे धुत आहेत ना, ती एक नदी आहे. पण तिकडे पाणी खूप कमी आहे ना, ह्याच्यापेक्षा पाणी तिकडे खूप कमी आहे. पण एकात एक जातात तिथे धुवायला. पावसातून ह्याच्यापेक्षा खूप छान वाटतं माहिती आहे, पावसात खूप मस्त वाटतं. गणपतीच्या टायमाला निघाल ना, खूप छान वाटतं इथे.
ही बघा फणस फणस फणस, कापे बरके सर्व. हे बघा, कोण घेऊन पण नाही जात, कोण खात पण नाही ते, एवढी चरबी आहे. नुसते कुसतात, कुसून खाली पडतात, पण कोण खात नाही. उफ, दम लागला, खूप जास्त दम लागलाय. सावळीला मस्त आराम करते ही. हां मस्त. हे फणस बघा, फणस बघा. इथे जाताना रस्ता हा आहे, इथून तुम्ही चालतच जाऊ शकत नाही, धडपडत धडपडत पुढच्या पुढे जाल. बापरे, खूप डेंजर रस्ता आहे. हां उफ, म्हणून तेवढी बारीक आहेस काकी. हे करून करून काम, चालून चालून जाम काम करते बापरे ही. मला नाही माहिती ग. ही माझी मम्मी बघा चालली आम्हा दोघींना सोडून मामाच्या गावी लग्नाला. ही बघा, बस झालं, एवढी घासते. आणि हा काळू उई कुठे चालला? आणि हा काळू चाललेला आहे माझ्या मम्मीला सोडायला गा. हे गोळे कसले आहेत ग काकी?
ते सुकवायचं आणि ते बिया विकायच्या.
विकायच्या बिया? त्यांनी काय होतं?
तेल पडायचं.
अच्छा, ओ my बघा कसलं ऊन आहे बघा, ऊन बघा, ऊन बघा, ऊन बघा.
दिसतंय.
मग इथून दिसतंय सर्व ऊन. ऊन बघा, ऊन बघा. सायलीची मम्मी बसली वाटतं तिथे. ती बघ आणि आजी गेलेली आहे आता समोरून. हे बघा, हे खालचं व्हाळ आमचं. आज रतांबे काढायला जायचे आहेत, तर इथेच जावं लागणार आहे. इथून जर पाय सरकला ना तर सीधा व्हाळावरती जाऊन पोचू. पहिले इथून आम्ही आमचे गणपती पोचवायचे. ह्या अशा वाटेने चालायचं आहे खाली.
कसा रस्ता आहे बापरे. या व्हाळावरती पाणीच नाही आहे. वरून दिसत होतं हाच तो व्हाळ आहे तो. पाणी बघ किती कमी आहे बापरे, कातळ पूर्ण सुकली. पाणीच नाही आहे. मग आस्ती आता रतांबे उचलायचे आहेत. हाय ग, पाणीच नाही. उफ. आधी पहिला पटापट रतांबे कोकम गोळा करूया, नंतर मग व्हिडिओ बनवूया. Bye bye.
हा
बाय.
असं करायचं.
आज तुझी व्हिडिओ रेकॉर्ड झाली. ईशानचा आहे रिझल्ट दहावीचा आणि काकीची लागली आहे वाट.
त्याचा काय फरक
काय एक वाजलाय, बघू आता काय होतंय. धग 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 धग.
आधी परवाना फोन चालू होती की नाही ते बघ.
तेच तर.
Thank you, thank you.
ओंकाराचा पाठवू सांगू आता आते.
आधी पहिला आपलं बघूया. ईशानचं घाम सुटलेला आहे रे, एक वाजलेला आहे.
अगं थांब ना, सीट नंबर.
होय, काकी घाम फुटला.
हो.
फुटलाय तिला घाम.
माका सगळी काळजी आपण काकीक नाही.
ती बघ.
तुका काळजी आहे, ती अभ्यास करीत होती ना त्याचो.
आता 65 पडले.
65.
काय बघूया.
0.20.
ओमकारला.
पेपर हे नाही सोडत मस्त.
ओ my गॉड, आत्याच्या मुलाला 65 पडलेले आहेत. काकी आता तुझी धगधग धगधग.
कोणी पाठवलं का?
नेटवर्क पण नाही आहे. 1 वाजून गेलेला आहे. सर्वांचे रिझल्ट लागत आहेत.
दरेला हॉल तिकीट.
फोन आला, फोन आला, फोन आला, फोन आला, फोन आला.
हॅलो, नंबर बरोबर नाही पाठवलं गो, सांग तिका तर.
हॅलो. हा बोल. हा धर. हा पाठवता, थांब.
पाठवणाऱ्या पण हुशार. एक तिथे नेटवर्क नाही आहे बघण्यासाठी, लिंक पण ओपन होत नाही आहे. पप्पा 10 वेळा नुसते फोन करत बसले, आता एक फोन उचलत नाही
बघतायत ग, नेट चालत नाही.
यार. सगळ्यांचे मेसेज मला येतात, ईशानला किती पडले, ईशानला किती पडले, काय सांगू मी? दीप्ती बरोबर आहे.
ही एक मुलगी हे झालेली आहे जरा.
पप्पांचा फोन आलेला, आता बघू पप्पा काय सांगतात. पप्पा अजून ऑफिसमध्येच नाही.
मावशी मावशी का लगेच बोला.
यार काकी, काय वाटतंय तुला? एवढा घाम सुटलाय. ज्याचा रिझल्ट आहे तो लग्नाला मस्त जेवतोय, वाटाणा बिटाणा खातोय.
ईशान फोन पण नाही करत, विचारत पण नाही रिझल्ट लागलो.
काय नाही अजून नाही बघूया भाऊ आता अजून गेलं ना ऑफिसमध्ये.
नेटच नाही चालत आहे कोणाचं.
हो, ओंकाराचा लागलो 65. बघूया आधी बायो पाठवले नंबर आहे, बघूया पाठवता काय.
आई शपथ पप्पा, आई शपथ.
हॅलो हॅलो.
एकच
सगळ्यांचे फोन येत आहेत आणि आमचा अजून रिझल्टच नाही लागलाय.
नाही, एक वाजता.
फळी का बघता ती म्हातारी धोबी तरी बारी लावला पडली.
अरे जा, बारी लावतो तिकडची. अरे किती पाऊस पडतोय गावी. आमच्या इकडचं खळं पूर्ण भरलं. आमच्या घरात रात्रीचा खेळ चालू आहे.
हो बाई काकाला बोला. होय
बोलू बोलू बोलू.
होय रे आई काका बोला.
12:30 झालेत रात्रीचे. पाऊस पाऊस पाऊस. तांदळाच्या गोण्या तर नाही ना भिजत? हा.
अरे तर बघूया थांब.
बघूया काय
हा
बाई असा बेड खेळतो कशा खोलताय चपला बिन चप्पलचे गेला असता.
हो.
झालं?
नाही झाला.
ओके.
झालेला आहे. बिचारा काका रात्री लवकर उठला,
काय सांगा तुमका? हा
झोपलाच नाही बिचारा. डोळे बघा कसले लाल लाल आहेत.
साटा गेली तुझी साटा. साटा सत्यानाश झालाय.
काय बोलते, साटा सगळी भिजली.
फडपा दे, फडपा
शी.
काय लाट काय तुझा काय नाही धावायचा.
ताटा कोणा खाऊ पैसे कुठं काढा.
कसला पाऊस पडतोय आता, वाहाला पाणी बघ कसला येईल, एक नंबर.
आता पाऊस मुंबईला आला पाहिजे.
तेच तर. आणि ह्या दोघी झोपू नाही दिलंय. ही म्हस एक बिचारी माझी काकी.
साता ठेवायची, ये खोलीत आणून ठेवायची साता.
काय झालं?
अगं त्या टेबलावर साता ताटं ठेवायला पाहिजे होती. हा?
शी,
दिसेल वरती या काय फुकटच आहे. आपण ह्याच्यात पाणीच केलं सगळ्या.
बिचारा काकीने.
बिचारी ठेवणारी अशी नाही तर टेबलावर ठेव, नाही त्याच्यावर एखादी एक ताटा ठेव कोणती.
ह्या काळूला तर काय जागाच नाही आहे.
आता अहो ते टेबलावर ठेव बोलती.
बिचारा काका खळ साफ करतोय. कसं पाणी घुसलं पण ह्यात काय समजलंच नाही.
गाडीवर पण किती आता पाणी.
हा, तू ऑर्डरी सोड फक्त.
अजून अजून गाडी
<laughs> बघ ना, ऑर्डरी सोडते फक्त. पाणी बघ, शाहूशी घाण.
परत उद्या साफ लागणार.
मस्त मातीचा वास येतोय, थंड वाटतंय. मी
त्यामुळे त्या दिवशीच दाखवतो. मटण बिटण पण खाणार घेत नाही.
पिशवी पाडवलीस कपड्यांवरची.
भरपूर आले ग.
आलंय पाणी, बघू तरी. हा ग हा.
खदळलेल्यासारखा दिसतो ना.
उसळलं असेल ना पाणी, तरी भरलंय ना.
तेवढाच आहे.
तेवढंच आहे, पण पातळ आतमध्ये गेल्यासारखे वाटतंय.
हो.